चेन्नई येथील इंडियन बॉडी बिल्डर फेडरेशनच्या मान्यतेने संपन्न चौदाव्या Junior Mister India Championship building स्पर्धेत इचलकरंजीतील डी के एस सी कॉलेजचे विद्यार्थी आणि एन एस फिटनेस जिमचा खेळाडू प्रतीक मगदूम याने पंचावन्न ते साठ किलो गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदकासह ज्युनियर मिस्टर इंडिया दोन हजार चोवीस हा किताब पटकावला. यापूर्वी त्याने पश्चिम महाराष्ट्र शहीद श्री, नवी मुंबई महापालिका, माणदेश श्री, स्वराज श्री, Shivaji University, Champion of Champion Kolhapur, All India University, Junior Maharashtra Shri, Paschim Maharashtra Shri, Shankarling Shri अशा इतर स्पर्धांमध्ये यश संपादन केले आहे. त्याला डी के एस सी कॉलेजचे प्राचार्य श्री मणेर, क्रीडा विभाग प्रमुख मुजफ्फर विनायक तसेच एन एस फिटनेस जिम प्रमुख नागेश सुतार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. याविषयी बोलताना प्रतीक याचे वडील मधुकर मगदूम यांनी प्रतीक याच्या अथक प्रयत्नातून हे यश मिळाले आहे. दररोज सकाळी चार तास आणि संध्याकाळी दोन तास जिममध्ये घाम गाळणे, जेवणावर नियंत्रण ठेवणे यामुळे हे शक्य झाले. जिम प्रमुख नागेश सुतार यांच्या मार्गदर्शनामुळे व सलीम हळंगळी यांच्या मदतीने प्रतीक ही उत्तुंग झेप घेऊ शकला. गेली पाच महिने तो यासाठी प्रयत्न करत होता. त्याच्या आयुष्यातील हे सर्वोच्च पदक मिळाल्याचा आम्हाला सर्वच कुटुंबास आनंद आहे. प्रतीक याने मिळवलेल्या यशाचे इचलकरंजी परिसरातून कौतुक होत आहे. या यशाबद्दल शिवतीर्थपासून शहापूरपर्यंत त्याची स्वागत रॅली काढून आनंद व्यक्त केला. यावेळी प्रतीकवर शुभेच्छांचा वर्षाव होत होता. त्याला पुढील वाटचालीस पैलवान अमृत भोसले, मदन कारंडे, विठ्ठल चोपडे, अमरजीत जाधव, किसन शिंदे, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, एन एस जिमचे सर्व खेळाडू, डी के एस सी कॉलेजचे शिक्षक तसेच भागातील नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.